शाहू महाराजांवरील वक्तव्य म्हणजे कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याचा अपमान. संजय मंडलिक यांनी या वक्तव्यावर तात्काळ माफी मागावी. सतेज पाटील. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांचे शाहू महाराजांवरील वक्तव्य म्हणजे कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याचा अपमान. संजय मंडलिक यांनी या वक्तव्यावर तात्काळ माफी मागावी. संजय मंडलिक यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि म्हणूनच त्यांच्याकडून अशी वक्तव्य होत आहेत. आपल्यावर 1 लाखांचं लीड पडणार हे लक्षात आल्यानंतर त्यांच्याकडून अशी वक्तव्य होत आहेत. या वक्तव्याचं प्रायश्चित्त कोल्हापूरची जनता त्यांना देईल, मात्र त्याआधी त्यांनी माफी मागावी. आता बाजू सांभाळून घेण्यासाठी प्रवीण दरेकरांकडून जुन्या गोष्टी उकरून काढल्या जात आहेत. मुख्यमंत्री eknathshinde यांनी देखील या वक्तव्याची दखल घेऊन याबाबत खुलासा करावा. वैयक्तिक टीकेची सुरुवात आम्ही केली नाही, या सगळ्याचा शेवट कोल्हापूरची जनता करेल.
बूम दिसू द्या तर.
मला वाटते संजय मंडलिकांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे. छत्रपतींच्या गादीचा अपमान करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, त्याचा प्रथमतः आम्ही निषेध करतो. कोल्हापूरकर हे कधीही सहन करणार नाहीत अशा पद्धतीचं अपमानास्पद वक्तव्य.
जरासं खाली घे, बूम जरा खाली घे की यार.
या निवडणुकीची सुरुवात झाली त्यावेळी चंद्रकांतदादा असतील, मुश्रीफ साहेब असतील, सगळ्यांनी पेपरमधून, वर्तमानपत्रामधून सांगितले की वैयक्तिक टीका ही शाहू महाराजांच्या बदल कोणीही करणार नाही या पद्धतीच्या सूचना देऊन सुद्धा संजय मंडलिक आज आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणुकीच्या या रणांगणामध्ये आता लाखाच्या पुढं लीड वाढत चाललेलं आहे हे दिसून आल्यामुळं अशा पद्धतीची वक्तव्य करतायत.
दिसतात की तुम्ही फ्रंटला आहे तुमचे, दिसतात की. अरे मग हे धरा नको काय. जरा खाली घे जरा.
कोल्हापूरकर हे सहन करणार नाहीत, याचा निषेध आम्ही करतो. त्यांनी त्वरित माफी मागावी, या वक्तव्याचं वक्तव्य पाठीमागे घेऊन माफी मागावी, त्याचे प्रायश्चित त्यांना निवडणुकीत भोगावेच लागतील. या कोल्हापुरातली जनता शाहू महाराज प्रेमी, छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर प्रेम असणारी जनता हे कदापिही सहन करणार नाही. त्याचं उत्तर त्यांना मताद्वारे या कोल्हापुरातल्या मातीतली माणसं, स्वाभिमानी माणसं, कोल्हापुरी बाणा निश्चितपणे दाखवल्याशिवाय गप बसणार नाहीत हे मी सांगू.
वैयक्तिक पातळीवर ही आता टीका जाताना असे का असं त्यांच्याकडून होतं? कारण 2 दिवसापासून.
नाही, मला वाटतं मी म्हटलं तसं पायाखालची वाळू घसरत चालल्या, निवडणूक हातातून जात चाललेली आहे हे स्पष्टपणे त्यांना दिसतंय आणि म्हणून एक वेगळ्या दिशेला कुठंतरी निवडणूक घेऊन जायचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. तो यशस्वी होणार नाही. त्यांचे कोण सल्लागार आहेत माहीत नाही, का स्वतः सल्लागार आहेत माहीत नाही, परंतु कोल्हापूरकरांना अजिबात पटलेलं नाही. हे अजिबात कोल्हापूरकर सहन करणार नाहीत. निवडणूक राहिली एका बाजूला, परंतु आम्ही कोल्हापूरकर म्हणून हे कदापिही सहन करणार नाही.
हातच लावायचं नाही आणि टांगच मारायची नाही तर कुस्ती कशी होईल, असं देखील त्यांनी म्हटले.
नाही नाही, कुस्ती तुम्ही करा ना, कुस्ती करण्याबद्दल काय अडचण नाही, तुम्ही कुस्ती करू शकताय, परंतु खालच्या पातळीवर जाऊन या मग तुम्ही
अरे शेखर, बूम दिसत नाही यार, काय हे क्या.
अरे काय करतोयस?
वारंवार वक्तव्य कशासाठी केली की महाराजांच्या बदलची वैयक्तिक टीका टिप्पणी आम्ही करणार नाही, हे सगळं तुम्ही आधी बोललात,
काय नुसतं बोंब आहे तुझी शेकऱ्या.
तू सरक म्हणतो सरकत नाहीस, तिकडे सरक ना जरा.
पब्लिक डोमेनमध्ये बोललेलात, आणि मग आता तुम्ही ही जर पातळी सोडत
मूर्ख कुठला.
शिव्या देऊन गाडव लावेल मी, सोडणार नाही.
असाल तर कोल्हापूरची जनता, मी म्हणतोय तसं कोल्हापूरची जनता हे सहन करणार नाही. कोल्हापूरची जनता त्यांना योग्य ते उत्तर निश्चितपणे देईल.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.